में त्याग बजे आइकार में त्याग बजे में त्याग बजे आइकार में त्याग बजे में त्याग बजे आइकार त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्ज माफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही आपल्याला त्यामध्ये आता जथे बांधवन आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा मोठा करायला बत्तीस हजार कोटी रुपये त्याच्यानंतर कर्ज कर्जमाफी केली पण काही करायची का बत्तीस हजार कोटीच सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं आता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं कारण तो चिराज भागातला शेतकरी होता त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते तो वापशावर पेरून टाकतो तो कर्जही काढत नाही अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो शिरीष भाऊच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो आपल्याला मी तुम्हाला सांगतो इथं लाडक्या बहिणी बसल्या लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात किती पंचेचाळीस हजार कोटी इथं लाडके भाऊ बसलेत तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉवर तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाहीत येतात का नाही येत मी त्यामध्ये ऐकवा मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही आपल्याला एक बाळ तो तुला ऐक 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 तरी त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो बायराजाव आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागले आता ही व्यक्ती जे सांगतील पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये ती एकाहत्तर हजार कोटीची झाली त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली ती पण काही हजार कोटीची झाली त्याच्यानंतर